विधानसभेला महाविकास आघाडीचा सुपडा साफ केल्यानंतर mahayuti सातव्या आसमानावर होती, म्हणजे अर्थात अजूनही आहे. पण महायुतीची ही मोठी संख्या, त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाचं संख्याबळ महायुतीतल्या इतर दोन पक्षांसाठी अडचणीचं ठरत होतं. आणि या सगळ्यांमध्ये आपलं वर्चस्व कसं कायम ठेवायचं यासाठी दोघांकडूनही प्रयत्न केले जात असला तरीही अजितदादा पवार त्यात सरसच ठरले. अर्थात त्यांच्याकडे कामाचा अनुभव आहे, ते प्रॅक्टिकल विचार करणारे आहेत आणि राजकारणात राहून योग्य राजकारण कसं करायचं याची समज अजितदादांपेक्षा दुसऱ्या कोणाला असणार. पण या सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदे मात्र बाजूला पडत गेले, कारण एकनाथ शिंदे यांचं राजकारण अजितदादांसारखं इतकं सरळ सरळ व्यवहारी नाहीये, तर त्यांच्या निर्णयाला भावनिकतेची जोड अनेकदा पाहायला मिळते. म्हणून वेगवेगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि फडणवीस यांनी आपला रुबाब कायम ठेवला. पण आता तो रुबाब त्यांनी थोडासा कमी करून माघार घेतली आहे का, अशी चर्चा कालपासून ऐकायला लागली. आता ही चर्चा अचानक का सुरू झाली? देवेंद्र फडणवीस अचानक का नरमले? नेमकं समीकरण काय आहे? या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. दोन्ही पवार एकत्र येणार, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू झाल्या होत्या. अर्थात चर्चा खऱ्या ठरल्या तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार आणि ajitpawar या सगळ्यांची नय्या पार होणार. अर्थात भारतीय जनता पक्ष सध्या प्रबळ स्थितीत आहे, जनसामान्यांची त्यांना साथ अधिक जास्त मिळू शकते. आकडेवारीमध्येही ते वरचढ आहेत. याचाच अर्थ सगळ्यात जास्त अडचणीत सापडतील ते म्हणजे एकनाथ शिंदे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदेंना कॉर्नर साईटला करण्याचा प्रयत्न चालू आहे की काय अशी चर्चा ऐकायला येत होती. देवेंद्र फडणवीस देखील नेहमीप्रमाणे सामंजस्याची पण तितक्याच कठोर भूमिका घेताना देखील दिसले. महायुतीत अनेक बाबींवर मतभेद आहेत, अनेकदा ते मतभेद उघड उघड समोर येतानाही आपण पाहिलेले आहेत. रायगडच्या पालकमंत्री आणि नाशिकच्या पालकमंत्री संदर्भात देखील वातावरण मोठं पेटलेलं होतं. तिन्ही पक्ष त्यांचे कार्यकर्ते पालकमंत्री पदासाठी आग्रही होते आणि ते प्रकरण नंतरच्या काळातही चिघळत गेलं. त्याच अनुषंगाने विचार केला तर आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत, म्हणजे अगदी चार महिन्यांवर या निवडणुका आला असल्याचं समजतंय. आता स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रत्येक पक्ष साहजिकच आपापल्या परीने प्रयत्न करतो आहे, ताकद लावतो आहे. विशेष उल्लेख करायचा झाला तर मुंबई महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी ठाकरे गट जास्त प्रयत्नशील आहे आणि त्यांची शक्यताही जास्त असल्याचं बोलले जातंय. त्यातल्या त्यात जर राज ठाकरे यांच्या सोबतीला आले तर सगळी गणितं बदलू शकतात आणि हीच गोष्ट महायुतीसाठी घातक आहे. अगदी कालपर्यंत भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते उघडपणे सांगायचे की मुंबई महानगरपालिकेवर भगवाच फडकणार आणि तो भारतीय जनता पक्षाचाच असणार. एकंदरीतच महापौर भारतीय जनता पक्षाचा होणार असल्याची सरळ सरळ भूमिका भारतीय जनता पक्षाचे लोक घेत होते. या सगळ्यांना अनेक मोठे नेते देखील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दर्शवत होते.
पण आता नुकत्याच एका मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता ही भाजपची येईल असं म्हटलं नाहीये, तर महायुतीचा झेंडा असेल असं त्यांचं एकूण मत असल्याचं दिसतंय. म्हणजे जिथे आमचा महापौर असेल, महानगरपालिका आमच्याच हातात असेल असं म्हटलं जायचं, तिथे आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महानगरपालिका ही महायुतीच्या हातात येईल असं म्हणतायत. म्हणजेच आताच्या घडीला एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांच्या सोबतीची सहकार्याची गरज देखील देवेंद्र फडणवीस यांनी पुढे होऊन दाखवली आहे. आपल्याला इथे गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की कालपर्यंत जेव्हा त्यांचे स्टेटमेंट येत होते, म्हणजे भारतीय जनता पक्षातले काही पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे स्टेटमेंट येत होते, त्यामध्ये स्वबळावर जास्त विश्वास होता. याचाच अर्थ अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यावर फार काही ते विसंबून होते असं नाहीये. पण आता विसंबून राहण्याची वेळ त्यांच्यावर आली असावी असं दिसतंय. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका थोडीशी नरमाईची केली असल्याचं बोललं जातंय. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी जो निर्णय घेतला तो योग्यच आहे. त्यांनी या मुलाखतीत इतर काही महत्त्वाचे मुद्दे देखील मांडले आहेत. दोन हजार सतरा मध्ये उद्धव ठाकरे यांना फार काही नाही त्यांनी आडकाठी आणली नव्हती. त्याच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी संधीचं सोनं करत आपला भगवा फडकवला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंची रणनीती आणि मुंबईमध्ये असलेलं त्यांचं वर्चस्व या दोन्हीची जाणीव देवेंद्र फडणवीस यांना आहे. सोबतच लोकसभा vidhansabha निवडणुकीत कमी जास्त प्रमाणात मतं पडली असली तरी पण त्यामध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद कमी होत नाहीये हे देखील स्पष्ट होतं. आणि अशामध्ये जर राज ठाकरे यांची ताकद त्यांना मिळाली तर मात्र भारतीय जनता पक्षाची महत्त्वाची मतं सरळ सरळ ठाकरेंकडे वळतील. आता अशा परिस्थितीत जर एकनाथ शिंदे यांना आणखी नाराज केलं किंवा महापौर आमचाच असं सांगून त्यांना कमी लेखलं तर आगामी काळात ते वेगळी भूमिका घेऊ शकतात किंवा आतून काही सूत्र हलवू शकतात. त्यामुळे शिवसेनेचा जो काही मतदार महायुतीकडे आलेला आहे तो कायम ठेवण्यासाठी त्यांना एकनाथ शिंदे यांची गरज आहे. सोबतच मुस्लिम समाजाची मतं खेचून आणण्यासाठी ajitpawar महत्त्वाचे ठरू शकतात आणि ती मात्र आपल्याकडे यायलाच पाहिजे म्हणून देखील भारतीय जनता पक्ष प्रयत्नशील आहे. म्हणून आता या कारणांमुळे कदाचित देवेंद्र फडणवीस यांनी नरमाईची भूमिका घेतलेली असू शकते अशी चर्चा आहे. आता देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी बदललेला टोन आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने आहे का? देवेंद्र फडणवीस यांची नेमकी भूमिका काय असू शकते, यावर आपली प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.